नमस्कार मित्रांनो, काय मग तुम्हाला वाचनाची आवड निर्माण होतीये की नाही? तुम्हाला नवीन पुस्तकांची माहिती मिळते की नाही? माझे व्हिडिओ बघून तुम्हाला ज्या कुठल्या नवीन पुस्तकांची माहिती मिळत असतील आणि तुम्ही ते वाचत असाल हे मला कृपया कमेंट्समध्ये सांगा. आज आपण एका नवीन पुस्तकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पारतंत्र्य ज्यांनी उपभोगलेलं असतं त्यांनाच स्वातंत्र्याची खरी किंमत कळलेली असते आणि ती जर एक आई असेल जिला कळलं की आपल्याबरोबर आपल्या मुलीलाही आयुष्यभर पारतंत्र्यात राहावं लागणार आहे, गुलामीत राहावं लागणार आहे, तर ती ते कधीही सहन करणार नाही. अशाच एका शूर आईची कहाणी आपण आज जाणून घेणार आहोत. तर हे पुस्तक आहे not without my daughter. पुस्तकाच्या मूळ लेखिका आहेत बेट्टी मेहमुदी आणि याचं मराठी अनुवादन केलं leena_sohani यांनी. बेट्टी या मूळ अमेरिकन नागरिक, अमेरिकेत ते राहत असतात आणि त्यांचं एका इराणी डॉक्टरवरती प्रेम जडतं. त्या डॉक्टरांचं नाव असतं डॉक्टर सय्यद मेहमुदी. त्यांचं लग्न होतं आणि लग्न झाल्यावर त्यांना एक छानशी मुलगी होते. मुलीचं नाव ते ठेवतात महातोब. महातोब साधारण 4 वर्षांची झाल्यानंतर डॉक्टर बेट्टींना म्हणतात की आपण महातोबला घेऊन इराणला जाऊ, माझ्या परिवाराला तिथं भेटू, त्यांनासुद्धा छोट्या महातोबला भेटायची इच्छा आहे, तुलासुद्धा माझ्या परिवाराला भेटून आनंद होईल, तुला आवडेल माझा सगळा परिवार भेटायला. असं खूप काही गोड गोड छान छान सांगून बेट्टीना आणि महातोबला इराणला नेण्यात येतं. बेट्टींची खरं तर तिथं जायची अजिबात इच्छा नसते, पण ते जायला तयार होतात. इराणला गेल्यानंतर तेहरानलाच फ्लाईटमधून उतरल्यानंतरच त्यांचे अमेरिकन पासपोर्ट हे काढून घेतले जातात. आधी त्यांना सांगितलेलं असतं की आपण इथं फक्त 2च आठवडे राहायचं आहे म्हणून, पण 2 आठवडे होतात, 4 आठवडे होतात, तरी डॉक्टर काही परत जायचं नाव काढत नाही. शेवटी बेट्टी खूप खोदून खोदून विचारतात की काय आपण कधी जाणार आहोत परत. त्यावेळेस डॉक्टर सांगतात की आपण परत अमेरिकेला नाही जाणार आहोत, आता इथून पुढं आपण इराणमध्येच राहायचं आहे. बेट्टींना अजिबातच इराणमध्ये राहायचं नसतं. त्या डॉक्टरांची खूप विनवणी करतात, त्यांना परिस्थिती समजून सांगतात की आपण परत अमेरिकेला जाऊ, तिथं आपलं आयुष्य परत नव्याने सुरू करू. पण डॉक्टरांची अजिबात तयारी नसते. बेट्टी मग एम्बसीला संपर्क साधतात की त्यांना परत जायचं आहे. एम्बसी त्यांचं सगळं प्रकरण, त्यांची सगळी कहाणी शांतपणे ऐकून घेतात आणि सांगतात की तुम्हाला जर जायचं असेल अमेरिकेला तर तुमची अमेरिकेला जायची सोय करण्यात येईल, पण त्यांना महातोबला नेता येणार नाही, ते मात्र अशक्य आहे. बेट्टी अतिशय ठाम असतात की अमेरिकेला जाईन तर मी मुलीला घेऊनच जाईन, not without my daughter. आणि इथून पुढं त्यांचा अमेरिकेला जायचा संघर्ष सुरू होतो. तो किती क्लेशदायक असतो, तो किती कष्टप्रद असतो, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा, not without my daughter. त्या अमेरिकेला जाण्यात यशस्वी होतात, यशस्वी होत नाहीत, किंवा जे काही पुढं घडतं ती कथा अतिशय रंजक आहे, थरारक आहे आणि खिळवून ठेवणारी आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि या पुस्तकाचा अभिप्राय तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.